आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
पट्टणकोडोली जिल्हा परिषद हा मतदारसंघ अनुसूचित जातीचा पडलेला असताना या अनुसूचित जातीच्या मतदारसंघामध्ये महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील हे लिंगायत समाजाचे असताना एस सी कॅटेगरीमध्ये त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने छाननी प्रक्रियेवेळी मी स्वतः त्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. ऑब्जेक्शनमध्ये आम्ही त्याचे सगळे पुरावे जोडले. त्यामध्ये त्याचा ओबीसीचा दाखला, त्याचा एस सीचा दाखला ह्यामधला डिफरन्स आम्ही जोडला. त्या ऑब्जेक्शन वेळेस त्यांनी तो से दिला, जे म्हणणं दिलं त्या म्हणण्यामध्ये सुद्धा महेश पाटलांनी सांगितलं की मी दोन हजार बाराला एस सी दाखला काढलेला होता, पण तो एस सी दाखला कपाटात होता, तो मला माहिती नव्हता, म्हणून मी दोन हजार बावीसला ओबीसीचा दाखला काढला. ही पळवापळवीची उत्तर आहे. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की हा जो ओबीसीचा मी दाखला काढलेला आहे हा माझ्या अज्ञानपणामुळे मी दाखला काढलेला आहे. हे सर्व पुरावे आम्ही नि- निवडणूक निर्णय अधिकाऱ्यापाशी दिलेले असून सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने आमचं आमचा अर्ज फेटाळला असून त्याचा अर्ज वैध केलेला आहे. तरी त्याचा अर्ज वैध केलेला आहे हे आम्ही आमच्या बहुजन समाजावर, मागासवर्ग समाजावर झालेला अन्याय आहे असं आम्ही मानतो. आणि पुढच्या दिशा म्हणजे आम्ही आत्ता सध्या कलेक्टर साहेबांना, अ, जात पडताळणी विभागाला आणि अ, कोल्हापूर खंडपीठ जे मुंबई उच्च न्यायालयाचे आहे तिथे आम्ही रिट पिटिशन दाखल करण्यासाठी जात आहे. आणि उद्या या घटनेचा निषेध म्हणून वैध केलेल्या अर्जाचा उद्या आम्ही लवकरच एक आंदोलन स्वरूपात मोर्चा उभा करणार आहे आणि उद्या मोर्चा आम्ही कलेक्टरला नेण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.